आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
आडम मास्तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी कार्यालयात भेटीला. तौफिक पैलवान म्हणाले, शहर मध्यवर आमचाही दावा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सध्या सोलापूर शहर मध्य विधानसभेमध्ये चुरस पाहायला मिळते. इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रत्येक पक्षामध्ये दोन ते तीन जण इच्छुक आहेत. माजी आमदार नरसय्या आडम हे देखील प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आडम मास्तर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेऊन शहर मध्यची जागा माकपला सोडावी अशी मागणी केली. माजी आमदार नरसय्या आडम हे आज शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोलापूर शहर कार्यालयास सदिच्छा भेट देण्यासाठी आले होते. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, तौफिक शेख, प्रमोद गायकवाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मास्तरांनी शहर मध्यची जागा माकपला सोडावी या मागणीचे निवेदन शहराध्यक्ष खरटमल यांना दिले. यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख आणि प्रमोद गायकवाड यांनी आम्हीही शहर मध्यमधून दावेदार आहोत, आम्हीही पक्षाकडे मागणी केली आहे असा लागलीच खुलासा केला. यावर आडम मास्तर म्हणाले, लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. शरदचंद्र पवार जे ठरवतील ते आपल्याला मान्य करून एक मनाने एकमताने काम करायचे आहे. आडम मास्तर राष्ट्रवादीच्या कार्यातून बाहेर पडताना माजी महापौर महेश कोठे यांची भेट झाली. यावेळी त्यांच्यात दिलखुलास गप्पा झाल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, तौफिक शेख, प्रमोद गायकवाड, माजी अध्यक्ष मनोहर सपाटे, भारत जाधव, शंकर जाधव, महिला आघाडी अध्यक्षा सुनीता रोटे, माजी महापौर नलिनी चंदेले, माकपचे M H Shaikh, Yusuf Major, Nalini Kalburgi, Sevadal अध्यक्ष चंद्रकांत पवार, युती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, जावेद शिकलकर, संजय जाबा यांच्यासह राष्ट्रवादी आणि माकपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.